बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनचा लयभारी खेळ सुरू झाला आहे. नव्याचे नऊ दिवस संपले आणि एकमेकांच्या नाकीनऊ वाढणं सुरू झालंय. दुसऱ्या आठवड्यात काही चतुर म्हणून पुढे आले तर काही फितूर म्हणून, पण तरी या सगळ्यात कोण आहे राईट आणि कोण आहे वाईट हे भाऊच्या धक्क्यावरच कळणार आहे. बिग बॉस मराठीच्या या नव्या सीझनवर प्रेक्षक भरभरून प्रेम करत आहेत. प्रेक्षकांनी या सीझनला चांगलं सुपरहिट केलंय. पहिल्या आठवड्याप्रमाणे दुसरा आठवडाही स्पर्धकांनी चांगलाच गाजवला. संपूर्ण आठवड्यानंतर आता वेळ झाली आहे ती रितेश भाऊच्या धक्क्याची. बिग बॉस मराठीच्या दुसऱ्या आठवड्यातील भाऊचा धक्का हाच खास होणार आहे. भाऊच्या धक्क्यावर बॉलिवूडचा खिलाडी कुमार म्हणजेच अभिनेता अक्षय कुमार येणार आहे. अक्षय कुमार रितेश देशमुखसह स्पर्धकांची चांगली शाळा घेणार आहे. नुकतंच याचा प्रोमो कलर्स मराठीने शेअर केला आहे. त्यामुळे बिग बॉस मराठीच्या घरातील स्पर्धकांबरोबरच प्रेक्षकांसाठीही यंदाच्या आठवड्यातील भाऊचा धक्का हा चांगलाच खास असणार आहे. अक्षय त्याचा आगामी सिनेमा खेल खेलमेच्या प्रमोशनसाठी बिग बॉस मराठीच्या मंचावर येणार आहे. या निमित्ताने पहिल्यांदाच अक्षय कुमार बिग बॉस मराठीमध्ये दिसणार आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं? रितेश आणि अक्षय स्पर्धकांची शाळा कशी घेणार? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल Chanderi Duniya मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.